जाल कुठेतरी ठाणा दादर मग जाया.
एवढे लांब परत जात आहे आणि एवढा जाळा त्याने विकत आणलेला आहे. धान्य असावं आपल्या भारी बैल चालता रे तुझं. अरे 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 ट्रॅक्टर आपल्या पुढे फिक्के आहे.
मोदी सरकार आम्हाला नाही देत आणि लाडक्या बहिणीला तरुण बायाला देतो.
आणि
आता त्या म्हातारे माणसाला कोण रे देईल?
ते शेतकऱ्याला एवढं कष्ट करायला लागतायत
कष्ट म्हणजे आवड कष्ट आहे तरी लोक सांगतात दहा रुपयान दे आणि आठ रुपयान दे.
का?
हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलो असंच फेरफटका मारायला. आपला शेतकरी वर्ग आहे ना, त्यांना कोणती कोणती प्रकारची भाजी केली, काय केलं आहे शेती, ती दाखवणार आहोत आम्ही आता.
मग त्याची पाणी
हा का, काय दाखवणार आहोत?
भाजी कोणती कोणती केली आहे, नाचणी केली का काय केलाय.
हा, शेती नाचणी केली, वरी केली का काय ते बघू बघू.
हा
चालू आता आलो ते असंच निसर्गाच्या सानिध्यात. एक नंबर वाटत रे, गार गार ना, एवढा हिरवी गार देखा.
निसर्ग असं असं सुंदर असा एवढा आनंद होतो ना. हे बघा, हे बघ माणसा बिनसा जातात, हे बघ माणसा बिनसा आहे.
आणि हे मांडाव बिंडाव दिसता ना तुम्हाला, हे हे मांडाव दिसतात, ते भाजी मार्केट केला आहे सगळा.
हा
हे सगळा भाजी नेजल कुठं
ठाणा दादर.
हा का, तर ती दाखवतो आम्ही.
हा आपण पोचलेला आहो.
इथे काय प्रकार केलाय बघ, अशी शेतमळा केलाय हा का.
हा हे बघा आमच्या आदिवासीचा जगण्याचा सोय.
ह्यो फक्त पावसाळीच होतो.
हे आता त्यांना भेंडी लावलेली आहे, पण तो शेतकरी अजून नाही, पण आम्ही हल्ले लावू.
शेतकरी आहे तिथं पुढं बघ दिसतो, त्याची मुलाखत जेव्हा आपण पहिले आपण शेती बघू.
हे पुढे दिसत त्याची ज्या शेती बघून असेल.
मग ही फक्त पावसाळीच होते ना,
हा ही पावसाळी होती हा का. यो आता लागवड चालू आहे का याची.
उन्हाळी फक्त पाण्याचं साधन नसल्यामुळे आम्हाला करता येत नाही.
काय आदिवासी काय करील तो सांगू शकत नाही जगण्यासाठी, पण चोरी मारी करणार नाही. हे बघ एवढी मेहनत करायला लागत.
हे देख काय कसं झालं देखा,
ही भर घेतली हा त्यांना आता. ही हा राहिले झोपडी.
ही राहायला झोपडी पण ना.
हे बघ भरी आता घेतली, आता तिकडे पुढं आहे त्या, चल बघू ना.
चल
काय माझा आदिवासी पोटासाठी काय करील काय देईल असं त्यांना हैराण होती. आता भर जे आलं वीस पंचवीस माणूस लागला असेल. आणि हा माल कुठून दादर, कल्याण, ठाणा हा याला आता या कारली बाजूला आता याला कारली.
आता याला काय येईल, कारला येईल ना.
आणि मित्रांनो हे झोपडीत माझं एक सीन झालेला आहे, तर तुम्ही देखा नंतर या झोपडीत.
हे झोपडीत आपला सीन झाला योग ना.
हा हे झोपडीत एक सीन,
म्हणजे कधी ही झोपडी कशाला बनवली आहे?
ही झोपडी त्यांना आरोमासाठी थकवा बिकवा आला किंवा जेवणासाठी पाऊस मोठा आला का त्याच्यात जाऊन जेवतात, असं आहे ते.
बरोबर, पावसाळी नाही.
पावसाळी
तर आता आपण ते शेतकऱ्याक जाऊ,
शेतकरी माणूस आहे, निश्चित काय करीत ते आता बघूया, चला जाऊन.
मला वाटत काहीतरी फवारणी करीत.
हे काय पाठाणी काहीतरी आहे
त्यांना कोणती प्रकारची शेती केली?
केली कोणती तरी.
हा काकडे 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 तर फुलली ते.
अरे काकडी लावली त्यांनी, काकडी लावली रे, काकडी लावली.
हा मित्रा होई बघ फुलली,
आता फुलले. हे बघा काय करील आमचा आदिवासी सांगता येत नाही.
सांगता येत नाही. फक्त ही पावसाळीच होते शेती. हा पण
हा ही पावसाळी उन्हाळी पण होते, पण थोडा त्रास आहे.
तर त्यांना इकडं काय लायलाय? कारले आहे.
थोडासा बंद कर
ही कारले आहे ना,
हा भाऊजी, अहो तुम्ही निश्चित काय करताय?
हो, काय करता गवता हो, औषध मारतो.
औषध मारता का?
हा, औषध मारतो. हा,
हा चालेल चालेल. ही काय क- शिरोडी आहे का?
शिरोडी आहे, शिरोडी.
शिरोड लावली. आणि इकडं काकडी का?
इकडं काकडी, इकडं कारली.
हा का इकडं कारली पण आहे.
हा, कारली पण आहे.
आणि आता तुम्हाला बेना तकलीफ नाही म्हणून औषध मारतात का?
औषध मारतो.
हो.
हा,
आणि भाऊजी माल कुठे जाणार तुमचा?
यो माल जाल कुठेतरी ठाणा दादर, मग जायचा ना, काय करा.
एवढे लांब परत जाताय? जायच लागल पोटासाठी.
हा, जायला पोटासाठी.
आणि लोकलला जाता का? बस आहे लोकलला?
लोकलला. हा, लोकलला येतो नेरळ टेम्पो करायचा.
अरे वा, टेम्पो.
हा,
आणि मग खर्च जाम येत असेल ना?
खर्च येतो ना.
येतो ना.
हा, जवळजवळ काय करायचं, भागाय पाहिजे ना.
पण काय आपला भागला भागाय पाहिजे ना करावं तर काय कुणाक जायचा आता नाही राहिला मंजुऱ्या नाही काय आपो अडाणी माणसा.
हा, कुणाक जायचा नाही का, न काहीच नाही राहिला. आडान माणसा हीच शेती आणि काहीच नाही.
आता हीच आपली खरी शेती, बरोबर? काहीच नाही.
हा,
मग तुम्हाला खर्च बाय माणसाल काय लोकलमध्ये काय खर्च आहे का?
आहे ना खर्च.
बाय माणसाल नाही ना?
हा, नाही बाई माणसाला आहे म्हणजे तिकीट.
हा तिकीट आहे
हा, तिकीट काढायला लागत.
लागात.
हम्म.
आणि बायाला सांगता फुकाट आहे
नाही ना, फुकाट जर पकडला तर मग टीसी सोडत्या नाही, असं आहे.
असं आहे का?
हा हा
चालेल चालेल. आता आम्ही पुढच्या मळवाल्यात जातो, काय चाललंय काय नाही.
हा, पुढचे माळवा. हा, काय नाही, बरोबर.
हा गवात दिसत ना, नंतर पक्का उचवात असा चांगला
हो हा या डोक्याच्या वरतो आता.
पक्का उचवात. मला ना ठावा तो पारद्या सांगत येत असत मग.
अरे याच्या डोक्याच्या वरती जाईल मग.
हा का? चल मग आता पुढच्या शेतकऱ्याक जातो आपण.
हा हा हा
तर काय ते झाडी काय ते डोंगर दिसतात का?
आहेत ना.
हां यो यो बघा.
तो य- तुंगीचा डोंगर दाखव. हा तो तुंगीचा डोंगर.
हा मित्राव, यो तुंगीचा डोंगर आणि हो भीमाशंकरचा डोंगर यो.
हा हा याला तुंगीचा डोंगर सांगतात. हा हा ना, हा भीमाशंकरचा.
हम्म चला मित्राव, या पुढची शेती दाखव. पक्की गंधाड झाली ती रे, मस्त उच गेली बघ.
बघ
याच्यात बघू आता काय आहे. हा का
चल मित्र, आता याच्यात जाऊया. ओ शेतकरी बंधू, अहो शेतकरी बंधू कोण आहे का?
घरी सांग गेलाय तो.
ह्यो काय झाला सांगू, जेव्हा गेला असेल बिचारा थकलाय.
हम्म
एवढी सुंदर काकडी लागली बघ.
देखा
बघा फुला बिला बघा किती छान वाटतात ना, जबरदस्त ना.
जबरदस्त फुललाय. हा मग
भाऊ कोण असा रे हो? हा जाई तू जाई तू. हा तोच शेतकरी, मोर्चा शेतकरी.
तर तोच तो शेतकरी ना मोरा आहे तो, तर त्याला आपण दाखवू आता.
हा हो बोल.
हे गवत बघ कोडाक, तरी तुम्ही हिंडता ना.
बापरे बाप, तरी तो आदिवासी माणूस आहे तसा.
हे शहरातला माणूस हे गवतात नाही हिंडू शकत.
हिंड नाही हिंडल पण त्याला काही काही पण आपण आदिवासी माणूस आहे ना हुशार.
आणि
राम राम, काय चाललंय?
राम राम. या शेतीचं काम चालू आहे.
हो बा
भाजीपाला कोण काय आपला गरीब आलं तेव्हा सासरा राहिले.
का आसरा आहे बरोबर. बरं आता निश्चित याच्यात लागवड काय केली तुम्ही?
काकडी,
काकडी केली. आणि हे समोर दिसत ही
ती काकडी, शिरोडी का हा कारली,
ही तुझीच. आणि मग ह्यो माल तुमचा कुठं जाईल?
ठाणे आलं.
ह्यो माल ठाण्याला लोकल ना?
हा हा लोकल
अरे बापरे, लय प्रवास करायला लागतो ना.
लय बाया जायचा आहे.
बाया जाते आहेत का प्र वाट ना, किती त्रास करायला सण करायला लागतो. आता ह्यो माल तुमचा कधी चालू होईल? ह्यो आता निघत
हा आता ह्यो माल गणपतीची मोहरच आहे.
गणपतीची मोहर का?
मोहर.
चालेल चालेल.
तिथे एक झोपडी दिसत आहे मित्रांनो, त्याच्यात जातो आपण.
हा हा चला तिकडे हा तिच्यात आता चालू.
सगळा दाखवणार आपण.
हो
ही फक्त शेती उदरनिर्वाहासाठी केली जाते ना रे, म्हणजे थोडा इन्कम साधा मिळावा.
उदरनिर्वाहासाठी. अरे इकडं पण हा इन्कम नोकऱ्या नाही म्हणून काय बघ हे आता लागवड करताय
या बघा, हां, पण हे आमचे आदिवासी पारंपरिक पद्धतीनंच करता अजून नाही का.
करताय. हो अरे हे हे समोर काय दिसत हे रोपट हे
ह्या नागली का वरही दिसत
बघ बघूया, पार करूया.
बघू, चल
चल चल चल चल चल चल चल चल. अरे मित्रा ही वरी आहे, ही वरी आहे बघ, अशी टाकायला लागत हे तिला वरी सांगता.
वरही आपाप उभारत आली, उभारत आली.
हा उभारत आली. आता चल हे म इकडे निसर्गात जाऊ दे.
हां,
हे बघ,
या बघ मित्रांनो,
हे बघ आमची आदिवासी परंपरा. आता निघाल्या ट्रॅक्टर. ही खरी ना याला सांगता का नांगरकी.
नांगरकी ना.
हा याच्याने कोणता ही जमीन सारखी करण्यासाठी म्हणजे लेवल करण्यासाठी याला आपल्या फळी सांगताय.
आणि ह्या काय आहे ह्या? हां,
काही देशावर खवरणी सांगता काय अशी काहीतरी म्हणताय, पण आपल्या याला फळी सांगताय.
चला आता हे पुढच्या शेतकऱ्याक जाऊ. हा का नांगर देखला तर ते नांगर आता भासत चालला सध्या, कारण ट्रॅक्टराचा उपयोग जास्त होतो आता शेतीत.
हा
ही वरीच आहे.
ही वरीच आहे मित्रा. हा तरी शेतकरी ए मित्रा जाळी मारली, विकत आणून जाळी मारली बघा सगळं.
या ना खतरनाक शेती काम केला रे, जाळी मारली बघा. हे बघ सगळे याच्यात लाईनीत लाईनीत बघा.
पण आता आपल्याला रस्ता कुठून आहे ह्यो बघायला लागेल इकडं.
ह्यो रस्ता वाटतो मला. हां चल,
चल हो शेतकरी कोण गेला रे कामाला का घरी गेलाय? अरे शेतकऱ्याचा पत्त्या नाही, पण चला बघूया. बघायचं काय पैसे घ्यायला लागतं. तिकडे त्याची कारली, कारलीचं काम आहे, असं गवात मारण्याचा टाइम आहे. इकडे काकडी त्यांना जबरदस्त वटवलेली आहे आणि एवढा जाळा त्यांनी विकत आणलेला आहे. धन्य असावं आपले आमचे आदिवासी माणसाचे पोरं.
खतरनाक काम केलं. हा
खतरनाक खतरनाक. बघ
देखा फुलली आहे त्याची.
बोलले पण ती पण.
हां
आणि इकडे बघ शिरोडी त्याची अजून होणारा मांडव केला आहे घास मारण्याचे प्रयोग मध्ये आहे तो.
हम्म. ही त्याची ही त्याची झोपडी
ही त्याची झोपडी बघ, प्रत्येक आमच्या शेतकऱ्याची झोपडी.
आहे का कोणी?
कोण आहे का झोपडीत?
ओ शेतकरी दादा, अरे आम्ही मुलाखत घ्यायला आलोय रे शेतकरी दादा. अरे कोणच नाही रे त्यांच्या घरात. आता थोडासा आराम करूया.
आराम करून चालू चालू दमलू पक्का चालू र.
चालू चालू दमलो मित्र हो, लय लांबून आलेला हो, दमलो आता.
ते तिकडून आलो बघ, ते तिकडून आलो. बस आता दमलू, चालत आलो भरपूर.
एवढं थोडीशी झोपडी आहे, ते झोपडीत थोडासा आराम करतो.
आराम. आपला शेतकरी राजा आहे,
मला फक्त आज काय करायचं आहे का माझा आदिवासी निश्चित काय करतायत हे बघण्यासाठी आज मी बोरीचवाडचे पठाराला आलेला हो आणि तुम्हाला सगळी लागवड दाखवतो ही त्यांची झोपडी. आता नमस्कार मित्रांनो, देखत राहा काय आदिवासी पोटासाठी करतात.
देखत राहा मोर. हां, आणि ते बटन दाबा, सबस्क्राईब करा.
हा त्या बटन मात्र विसरू नका दाबायला, खरं शेतकरी वाया ना दा विसरा,
पकाळ शिगडी दाबते ना बटन नाही.
बटनच दाबा विसरता. इकडं निश्चित काय आहे बघूया चला या मित्रांनो. इकडं आंब लागवड आहे, आंबा मळा इकडं चांगला शेतकरी आहे, चांगला माझा आदिवासी आहे, हेच मालक असेल.
आम आंबा मळा आहे रे. तर ह्योच तो मालक असेल वाटत. हा नाही, खतरनाक शेती त्याची आहे.
हा शेती खतरनाक.
इकडे आहे त्या जगे जाऊ आपण. ह्या का
आता जा हे बघा मित्रांनो, आत्ता आपण ह्या आळकुडीच्या पानात पोचलेला आहोत. हे बघा आळकुडी, हिचा पण विक्री करण्यात जाते.
आळकुडी.
आणि हे करांद. आणि इकडे ये रे, इकडे ये. हो तुम्ही इकडे या. अरे हा शेतकऱ्याला माहित पण आहे, भुईमुंग पण लावलाय कुठ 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 कुठ.
या मित्रांनो या.
हुशार शेतकरी आहे. इकडे आळ इकडे करांद्याचा मंडप आहे हो, करांद साया करांद आळकुडीची पानं.
नाही ना, मला एक प्रश्न पडला.
का ह्याचा परिश्रम हा हा हे पाण्याचं उदाहरण तुला सांगतो हो.
हे बघ, ह्या पाना वेगळी आणि ह्या पाना वेगळी. हां सांग.
हा पान आता नवीन अंग आल्या इंग्लिश, आणि हे पानं आपली पहिली जुनी पानं, हे पान हो निसर्गिक पान, हे निसर्गात पण भेटतात.
हां, या इंग्लिश पाना घाल्या, या नैसर्गिक पाना, या निसर्गात भेटता ना. चालेल.
मित्रा इकडे काय आहे बघूया.
ह्या काय प्रकार आहे?
मित्रा हिला सांगता राताळ.
रताळ आहे ना,
हा ही राताळीचं दांड आहे. आहे माझा शेतकरी कुठंतरी जागा आहे, काय नाही काय करीत राहील.
ही कंदमुळे
ही कंदमुळी म्हणजे याला आपण हे काय आपल्या काय सांगता कान, आणि विकायला नेला तर याला सांगता करांदा. असा एवढाच फरक.
असं आहे. चला मग. हा मित्रांनो, आपल्याला हे शेती दाखवायची आता.
चला म्हणता
त्याच्यात हे मळ्यात कोणतरी दिसत आपल्याला एक माणूस. हां, तर तिथं जातो आपण.
जाऊया तिथं. हा हो बैला
त्याचं बैला जोडी आहे आणि इकडून भरपूर पाऊस आला होता, त्याच्यामुळं आम्ही थोडा लपलो.
हा लपलो असं झालं.
हां, असं झालं. आणि तसं आहे, पाणी आला आहे भरपूर, पण आम्ही घाबरणार नाही.
भरपूर पण आहे अजून
हो देख, पाणी आलाय पण घाबरणार नाही.
पाणी. अरे पण मित्र तिकडे आपल्याला एक झोपडी आहे रे.
इकडे झोपड्याला पाय चल, तिसवर आपण इथं जाऊ.
हा लपायला झोपडी आहे, पण आता इथं हा सत्री नाही.
त्याच्या सत्री नाही आणली तुम्ही. एक झोपडीत जातो आता आपण. नाही
आता बघूया इथे. आता माझा शेतकरी बांधव बसलेला आहे मित्रा. तिकडे बैलाची जोडी आहे इकडं.
जाऊ आपण. सदर पाऊस आल्यामुळे आपण लपू.
सदर पाऊस आला आहे, पाऊस आला आहे जोरात, शेती भरपूर आलेली आहे.
आहे तशी भरपूर शेती आहे.
भरपूर पाणी आला रे.
हा बोला.
अरे मित्रांनो, निघत भरपूर पाणी आला आता. तो जेला बघ काळा झाला, आता निघत ऊन पडला होत्या.
पाणी कपडे ऊन पडलं.
तर आपण शिरलूत. कोणचा मळा यो?
आता यो शिरोड्याचा माळा आहे, शिरोड्या मित्रा.
शिरोडी ना, लाल काळा केला खालता हा सगळा.
अरे एवढा दऱ्या खोऱ्यात राहून माझा आदिवासी कसं राब राब राबतायत ते बघ. त्याला गवात बिवात मारून अगदी क्लिअर केला आहे. खालच्या पट्ट्यात मार आहे असं वाटत. शेतकरी आढळत नाही इथं. अरे शेतकरी गेलाय कुठं?
हेड कोणतरी दिसना आपल्याला हेच मळ्यात.
हेच माळ्यात कुठे लपल्यात लपल्यात
पावसाना सगळी लपली कोट तर नाही. इकडे आहेत पण तेवढे कोऱ्यात ना जाऊ आपल्याला, कारण मग तेवढा दाखायचा दाखायचा आपल्याला दिवस उजाडलो.
तेवढे खोऱ्यात जाऊ ना उजेडात.
हम्म
हो बघ मित्रा, आवडा माझा आदिवासी दर्या खोऱ्यात राहून आणि काय कष्ट काम काबाड करीत होऊन हा माल त्याला ठाण्याला दादरला न्यायला. अरे मित्रा किती भारी किळणी धरली बघ. हे बघ, हे बघ, बाजाय सुरुवात झाली.
हा
हा आता ते घेऊन जातील. पोरांना पण ट्रेनिंग लागलं.
यो जो पक्का मोठा झालाय बघ इथं, इथं बघ
हा यो बघ, यो बघ किती मोठा असा माल लागत हा सरळ तरी त्याला बाजार.
मोर काय चालू आहे बघू.
बघू आता भाऊ नांगर नांगर
नांगर चालू आहे, म्हणजे नांगर धरता बघू तर आपण दाखवू सगळं हा तुम्हाला.
नांगर बघ. हो अरे अरे, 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 काय धक्काबुक्की आहे तुझ्या रे मित्रा.
चला चल पटकन पटकन पटकन.
बघ मित्रा, याला सांगता का नांगर हा काहीतरी याच्यात प्रयोग त्यांचा चाललेला आहे. मग हा नांगर विकण्यात आलेला आहे मित्रा.
पुण्यात आलेला आहे आता
वस्तू आणाय जाई ना तिकडं जाय आता रे. जेशील ती वस्तू.
नांगराला सुरुवात झाली आहे आणि आमचा पार ध्याना नांगूर आखला जायलो बघू.
चला मित्रा भाऊ माग घ्या बरं हो, जुना ठरलेला आहे.
या बा हो.
हट हट रे यो आय
दाबे हलका द्यावूच नको नांगरा.
हा
दे काय तुला दाब बोल तेवढा दाब.
नको.
तर मित्रांनो पार द्यायला विचारू आपण बघू. जुना नांगर हाकायला तू का
अरे बापरे, मा जुना नांगऱ्या.
आता वाच र.
अरे स्वतःच्या स्वराज्यासाठी रे आमचे नांगर आला हाती. अरे स्वतःच्या स्वराज
आणि मग तुला एक प्रश्न विचारित र, तुझा गाणं थांबाय जरा. हा चालाय चालाय तू.
तुला कसं येतात आमची.
हा नांगोर बरा का ट्रॅक्टर बरा?
अरे मित्रा तुम्हाला एक सांगायला ना, नांगोर तो नांगोर, हे जुने काळाचा नांगोर. ट्रॅक्टर आता निघाल्या.
भारी बैल चालता रे तुझं.
अरे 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 ट्रॅक्टर आपल्या पुढे फिक्के आहे.
आय जी बघ
तुझी बारीकून बैल पण भरम चालता र.
बैलाल काय माहित तोड नाही, ट्रॅक्टर तर पिसळायला नाही.
हा भरम चालता र.
गुडघ्या
नांगरणी झाली थोडी, आम्ही चाललो आता. इकडं कोपच्यात शेती आहे, पण तिकडं ना जावं कारण की दिवस उजाडल मग नाही र.
दिवस ही जडाव तुम्ही सांगाले ही अडावला काही जायतात. हे कोपट्यान भरपूर भाजीपाला.
चला मग मोरं जातो.
हा चला चाललो आता मोहर चाललो होत.
इकडं आता मोरं जातो आम्ही.
काय आपला आदिवासी करता ते बघू. आता इकडं काहीतरी चालू आहे का बघूया. माझा आदिवासी लोक काय करतात काय नाही, काय चालू आहे काम. दर्या खोरात राहणारे माझे आदिवासी बघ पोटासाठी राब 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 का विचार काय मनुष्य करील.
आंबा ना
हो बराव बाय बराव, काय चाललंय?
या चायला आहे.
हा बाई आता कुणात गेली तू?
ओ, बाई इकडं आत रे.
बापरे बाई, काय वाचायला आली?
आणि चाललाय पोटासाठी काहीतरी करावं.
बरोबर बाई तुझं मान
आपल्याला नाही पैसे नाही दिडकी.
काय माणूस करील नाही हो.
सरकार आम्हाला म्हातारे माणसाला पैसे नाही देत रे.
नाही
हा मोदी सरकार आम्हाला नाही देत आणि लाडक्या बहिणीला तरुण बाळाला देतो.
आणि
आणि त्या म्हातारे माणसाला कोण रे देईल?
ती गोष्ट खरी ना बाई, बरोबर.
हा ते म्हातारी माणूस काय खाऊन जगल? अरे एखादा पोऱ्या दारू राजला तर म्हातारीला दिला फेकून, जा माझ्या जवळ नको.
काय का
ती म्हातारी काय खाईल रे?
बरोबर आहे.
हा ती म्हातारी काय?
बरोबर आहे
आणि त्या मोदी सरकारने या योजना काढल्या आहे तरुण बायाला, आणि त्या म्हातारे माणसाला कोण देईल?
बाई. तू असती बोल मला बे.
हा आज ते नाही मला मोठ्यान बोलायला लागत.
अगं बाई मला बेव वाटत,
तर कशाला बे वाटत?
बेव वाटतो आता.
तर त्यासाठी कोणता म्हातारे माणसाचा हे काम करायचं, राब राब राबायचा गरज नाही.
हा
मला ना होय, पण आता करायलाच लागल. मला कोण देईल खायला?
करायला आता तुम्हाला पैसे नाही भेटत.
नाही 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 आम्हाला नाही
आता तुम्हाला साठ सत्तर वरीच होऊन गेला वा.
ज्याला माया
ते साहेबांना तुम्हाला पैसे द्या पाहिजे.
द्यायला पाहिजे ना.
आता पोऱ्या सांभाळीतो का नाही सांभाळीत?
नाही सांभाळत.
आता तू तरी पोटासाठी तू काय नाही काय तरी.
हे काय काय नाही तरी काय करायलाच लागल.
अगं बाई पण ह्यो माल काय करी कुठून येतो तू?
आता ह्यो मला आता ना जाईल याला आपले दादर दादर
हा दादर. आणि बाई उठून मग तुम्हाला न्यायचा प्रश्न काय? टेम टेम्पो करते हा का येस ते वळमन गाडी.
यातून याचा परिस्थिती नाही नाही वळंबण गाडी. हा टेम्पूला आपल्या जवळ तेवढा पैसा नाही.
बरोबर.
वळंबण गाडीला आपला पंधरा रुपयात जात.
काय तू पंधरा रुपये ती एक तुमची बाई बरी सोय आहे.
हा बरी सोय आहे. हा
हा आणि त्या जर लोक लय फुकाट तिकीट केला ना आदिवासी बायांना आरामशीर जात का?
जात का हो ना.
बरोबर बाई तुझं म्हणणं बरोबर आहे.
आता बघ आपल्याला ना दिस ना वस ना चालव ना हलव, पण पोटासाठी करायलाच लागल.
लागल लागल बाई, ला लागल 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 बाई.
लागल का नाही? हा आता आता माझी सून सांगल, ए म्हातारे इकडंच बसली का?
हा हा
तर कामाचं कर, भांडी घास, तर झाडू मार, तर मला करायलाच लागल ना.
बरोबर बरोबर.
हा मग जा
आता मी जातो बाई, चौकात एसटीत जाताना चौकात जात जा हा.
जा. हा जा लागा करायला लागा दऱ्या खोऱ्यात मग.
पोटासाठी आपल्याला जायला लागत दर्या खोऱ्यात राहत आहे. बघा माझा आदिवासी किती मिनती. चला आता आम्ही जातो हा बाई.
हा.
चला मित्रांनो, हे आपला पार ध्यान आहे.
चला या. या आमची बाई ढोले बाई आलेली आहे.
इकडे कंचा आवाज देत आहे. पहिले एकटं जाऊ आपण.
काय आलो आलो तुझ्या काय आलो, थांब जरा धीरकड. आमला बाई या काय करीत तू?
भाजी काय ते काय वाटेल कापी त्या
ही काय प्रकारची भाजी आहे?
ही बाई काय येईल काय सांगता भाजीला?
खुरासण्याची भाजी ते तिळ
कुरास नाही म्हणजे आपण कुरास नाही सांगतो, इतर लोक काळे तीळ. तर हे श्रावण महिन्यात ही भाजी खायला लागते आणि निश्चित इतर मंडळीने आदिवाशापासून मुठभर जरी असली ना तर त्याला पंचवीस रुपये देऊन हा भाजी
हा काय ते खाया लागत.
जा
खायची. मित्रांनो, हे भाजीचा काय प्रयोग आहे तुम्हाला सांगतो.
यो भाजीपाला जातो कुठं पण.
ह्यो कुठं बाहेर जातात,
नेता कोणी नेरळ कोणी ठाण्याला.
ठाण्यात पण जातो का?
ठाण्यात
तर हे भाजीचा गुण असा आहे, गुणधर्म मित्रांनो, जो पोटात आपले केस कधी चुकून गेलेला असेल तर ह्यो हे खाल्यानंतर ह्यो सगळा केस पडून जातो.
असेल तो तो पडवतो
हो का?
हा एवढी गुणकारक भाजी आहे.
आणि आता कापीच होतं का?
हा ह्यो आता कापाय घसरली ती बाई, उद्या दादरला जाईल.
आणि आता उद्याला नेते.
द्याल.
राम राम सैर,
राम राम अम्मा.
इकडे आहे का?
राम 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 राम. काय चाललंय
अरे या पाना बिना काय होतं, काय सांगू
बाय? बरी आहे ना? हा.
कामा काय कमी काय, या अशी का पाना तोडायला लागता ना.
काय करशील माझ्या शेतकऱ्याला एवढं कष्ट करायला लागतायत.
आणि मग त्या कष्ट म्हणजे आवड कष्ट आहे तरी लोक सांगतात दहा रुपयान दे आणि आठ रुपयान दे.
काय कसं कसं काय शेतकरी दिली हो बघ माझा शेतकरी दर्या खोऱ्यात राहणारा बिचारा बघ किती राब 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 होतो.
काय बोलायचं आहे रोणार हा राबवतो
एवढी पान एवढी पानं कढायला लागतायत.
मग या आता ये टोक कैल्या मा ते टोक ना, आता अशीच कडीत कडीत ते टोक जावं लागता लास्ट परत.
हा लाच परत या किती पाकिट लायल्या तो?
या मा जवळजवळ चार चार पाकिट आहेत.
चार पाकिट.
हा चार म्हणजे पाच धरून वय या का अर्धा होता ते अर्धा एकला साडेचार पाकिट.
बरोबर. मित्रांनो अर्धा आणि जावय मग ह्यो माल तुमचा कुठं जाईल?
हा ह्यो माल आता ना एक जाग्यावर कोणी आला तर मग जाग्यावर देतो ना तर मग कल्याणला.
हा हो हो कल्याण.
हा
आणि मग आपल्या कसा काय बाजार तुम्हाला देतायत?
येट ना येट आता तिकडे त्याला समजा वीस चाचला येट आपल्याला दहाच देतात.
हा हा मग आपण कष्ट करून काय फायदा आहे?
अशी तर आहे ना, मग काय सांगू तू, आवडा राबायला लागात हो, पाणी पान कडायला लागात.
अशी तर आहे. किती राबाय लागा त्याच्यावर लक्ष कोणा केलाय का? हा पाणी पाणी इकडं बघ, एवढं कळलंय त्यांना बघ.
या बघ या बघ इकडे कैला आवडा आवडा हा सगळा सगळा मग
हा एवढा तुझाच पटा आहे का? अरे बापरे, बरं आहे बरं आहे. काहीतरी कष्ट केल्यानाच फळ भेटणार नाही, पण आपल्याला बाजार कमी देता ना.
हो ना, या देख ना बाजार कमी देता त्याच म्हणजे औंधा असा विचार आहे कापी डायरेक्ट घेऊन जावा नाही का, घेऊन जावा.
हा हा जेवून जायचा काय आपलं प्रत्यक्ष झाल्याशिवाय कष्ट केल्याशिवाय
मग आता यो बाजूल पण ताना येता कामा नाही, मग तो या असा वरत चढवायला लागतो या असा एवढा एवढा
असं याची मेहनत करायला लागत. बरोबर बरोबर बरोबर. एवढा माल तुझाच का? बापरे बापरे, काय किती कष्ट केला असला.
काय सांगतो काय दिला झाला मग.
हा कपड्याचा काटा ढिला झाला असेल ना. आणि लोक सांगतात दहा ना दे, हा बारा ना दे.
हा आणि या बघ या असं तर आहे मग
आता ही जवळजवळ साधारण आपल्यापासून काकडी पन्नास न तरी दिली तरी आपला फायदा, नाही तर आपला हे पोटाचं भेटात ना, याच्यातच समाधानी.
हा फायदा आहे. मग त्या बरं या, भेटू परत आपण.
बरं आता जातो जावे, राम राम. हा राम राम.
हा
हा बघ दर्या खोऱ्यात आलो शेतकरी.
काकडी पण आली नाही, आली छोटी छोटी.
हा काकडी आली बघ, ही बघ थोडी थोडी आली बघ.
काकडी आली काय छोटी छोटी आली.
त्याला त्याला औषधं पण लागत असतील ना.
हा हा औषधा खता काय
चला मग आता
हा चला साईडला.
कमी का आता मग.
हा यो बघा इकडं पण त्याचाच मळा आहे.
या, या.
झाली आता मुलाखत सगळी.
मुलाखत झालेली आहे माशी.
त्या तिकडे कोपच्यात होता पण त्यांना दाखवायला, कारण मग काखी दिवस मावळल नको.
हा
हा जातो आता, चला बाय. आणि तो लाल बटन दाबा हा मेन म्हणजे
चला
मेन म्हणजे खरंच
त्याच तुम्ही दाबते नाही ना रे.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.
त्याच नाही रे. मग आता हे माझं आदिवासी कसं जगतायत, काय करतायत, भाजीपाला कसं करतात, याच्यासाठी मी आज त्यांच्या मुलासाठी आलो.
त्याला भाजी दाखव ना,
ही बघ भाजी निश्चित का आवरून फेरीमध्ये दिली.
दिली बघ फिरी मग त्याला
दे दे.
याला तीळ सांगतात, तीळ.
तीळ.
आणि आपल्यात खुरासणी याच्या नकाही सुरू
चला मग लाल बटन दाबा विसरू नका. पटलात लाईक करा आणि शेअर करा दोन तीन माणसाला.
करा. हा करा.
परत चला.